हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तर खूप दिवसांनी खूप चांगला पालक मिळाला, कारण की पालक किडकं वगैरे फार असतात पानं, त्यामुळे पालक चांगली मिळणं हे खूप रेअरली झालं आहे सध्या. तर ह्यावेळेला खूप छान मिळालं, तर म्हटलं चला पालक घेऊया. पालक घेतली आहे, ती स्वच्छ साफ केली, धुवून घेतली आणि त्याची पानं एकत्र जुळवून ही अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेली आहे. तर पालक बारीक कापून एका बाउलमध्ये घेतले. त्याचप्रमाणे इथे 2 कांदे घेतलेले आहे. कांदे आपले सोलले व्यवस्थित आणि त्याच्या उभ्या पातळ असे स्लाईस करून घेतलेला, म्हणजे आपण उभा पातळ कांदा कापतो तसा तो पातळ कांदा कापून घेतलेला आहे. कांदा पातळ कापून झाला की तो असा छानपैकी हाताने जरा चुरून घ्यायचा, म्हणजे चांगला सुट्टा होतो आणि तो सुद्धा पालकमध्ये ॲड करायचा. आता इथे ना एक मिरची घेतली ॲक्च्युली मी. तुम्ही एका मिरचीच्या ऐवजी 2-3 मिरच्याही घेऊ शकता. मी मुलंही खाणाऱ्या हिशोबाने एक मिरची घेऊन तिला बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. त्याचप्रमाणे एक अर्धा चमचा धणे जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर पालक आणि कांदा चांगला चोळून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, पालेभाज्याला किंवा कांद्याला आपोआप पाणी सुटतं त्यातलं आणि आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही. तर ह्यामध्ये मी 3 चमचे चण्याचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ ह्याच्यासाठी की थोडा कुरकुरीतपणा येतो म्हणून. आणि हे छान सगळं आहे मी एकजीव करून घेतलेलं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी न वापरता सुद्धा त्याला आपोआप पाणी सुटलेलं असल्यामुळे ते मस्तपैकी मिक्स होऊन जातं. हे थोडं व्यवस्थित एकत्र मिक्स केलं की ह्याला एक 5-10 मिनटासाठी थोडंसं बाजूला ठेवायचं, म्हणजे छान ते मिळून येतं, एकमेकात ती चव उतरते. तर इथे छान हे मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे 5-10 मिनटानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात पाणी आपण याच्यात वापरलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं चवीला कमी होतं मीठ, म्हणून मी पुन्हा थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. तर थोडंसं तुम्ही हे चाखून बघायला पाहिजे. आता इथे तेल ठेवलं आहे कढईमध्ये. तेलामध्ये आपण छोटे छोटे गोळे किंवा आपण जशा कांद्याची भजी सोडतो त्या पद्धतीने आपण हे भजी सोडायची आहे. काही जण अख्ख्या पानांची पण भजी करतात. म्हटलं अख्ख्या पानाची भजी करण्यापेक्षा आपण थोडंसं वेगळं करून बघूया. छानपैकी अशा तळून घ्यायचं. नॉर्मली आपण कांदा भजी तळून घेतो किंवा बाकीच्या भज्या तळून घेतो त्याच पद्धतीने. आणि अशा पद्धतीने सगळ्या भज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तिखट नसल्यामुळे मुलांनाही चालतं आणि जे लोकं किंवा मुलं जी भाजी खात नाहीत पालकची वगैरे त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की ठीक आहे, भजी वगैरे बनवून त्यांना देता येतं. तर मुलांनी पण खाल्ली, सॉसबरोबर असल्यामुळे मुलांनीसुद्धा खाल्लेली आहे. तर अशा पद्धतीने आई लोकांना <laughs> आयांना हे असे जुगाड करायला लागतात. तर नक्की करून बघा ही पालकची भजी. तर मी इथे वेगळ्या प्लेटमध्ये घेऊन खात होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. Bye bye.